सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नगर मनमाड महामार्गावरती राहुरी तालुक्यातील मुळाडॅम फाटा परिसरामध्ये कैलास पवार यांच्या मालकीचे हॉटेल समर्थच्या समोर 29 जानेवारी रोजी संध्याकाळी तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये मालवाहू ट्रक आणि बोलेरो गाडीचं मोठं नुकसान झालंय. ट्रक चालक गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. 29 जानेवारी रोजी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान राहुरीकडनं नगरच्या दिशेनं जाणारा मालवाहतूक ट्रक यानं समोरून येणाऱ्या कंटेनरला जोराची धडक दिली. या धडकेनंतर ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटलं. त्यानं ट्रक मागे घेत असताना महामार्गालगत असलेल्या हॉटेल समर्थच्या पार्किंगमध्ये उभे असलेले बोलेरो या चारचाकी वाहनाला लांबपर्यंत फरफटत नेलं. त्यामुळे बोलेरोसह ट्रकचं देखील मोठं नुकसान झालंय. हा अपघात इतका भीषण होता की ट्रक चालक वाहनामध्ये अडकून पडला होता. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य करत ट्रक चालकाला बाहेर काढलं. सुदैवानं त्याचा जीव वाचलाय, मात्र तो गंभीर जखमी झालाय. जखमी ट्रक चालकास तातडीनं उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. या अपघातामुळे काही काळ नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.